Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, नाशिक शहर यांनी नाशिक पोलीस आयुक्तालयात वाहन चोरीच्या गुन्ह्यांना प्रतिबंध करण्यासाठी मोटरसायकल चोरी शोध पथकाची स्थापना करून कारवाई करण्याचे आदेशित केले होते. त्या अनुषंगानं पथकातील अंमलदार मोटरसायकल चोरांचा शहरात शोध घेत असताना भगवान जाधव यांना गुप्त बातमीद्वारा मार्फत माहिती मिळाल्यानं आरोपी सिद्धांत किसन सपकाळे, राहणार समतानगर, नाशिक यानं पंचवटी भागातून चोरी केलेले मोपेड गाडी त्यानं संशयित इसम मोहीन अन्सारी यांच्याकडे डेंटिंग पेंटिंग करण्याकामी लावली. त्या अनुषंगानं अकरा डिसेंबर रोजी साडेतीन वाजता महेंद्र सर्कल, सातपूर, नाशिक इथं सापळा लावून संशयित आरोपी मोईन शाकीर अन्सारी, राहणार वडाळा रोड, नाशिक यास ताब्यात घेऊन विचारपूस केले असता त्यांनी सांगितले की आरोपी सिद्धांत सपकाळे यांनी सदरची मोपेड चोरी करून ती डेंटिंग पेंटिंग करण्यासाठी त्याच्याकडे लावली होती. मोपेडचा रंग बदलून ती विक्री करून आलेले पैसे दोघांमध्ये वाटून घेण्याचे ठरले होते. सदरची मोपेड जप्त करण्यात आली असून सिद्धांत सपकाळे यांनी शहरातून वेगवेगळ्या ठिकाणाहून चोरी केलेली वाहनं खालीलप्रमाणे जप्त करण्यात आली आहेत. Activa, Discover, Fashion Plus, Bajaj Platina, Dream Yuga, Hero Honda Splendor अशी नऊ वाहने असून त्याची किंमत एकूण पाच लाख रुपये बारा हजार असून ती जप्त करण्यात आली आहे. आरोपीस पुढील तपास कामी पंचवटी पोलीस ठाण्याच्या ताब्यात देण्यात आलाय. सदरची कामगिरी वरिष्ठांच्या आदेशान्वये पोलीस निरीक्षक मधुकर कड, मुक्तेश्वर लाड, योगेश चव्हाण, दत्तात्रय चकोर, रवींद्र दिघे, मंगेश जगताप, भगवान जाधव, गणेश वडजे यांनी यशस्वीरित्या पार पडली. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी मुख्य संपादक प्रकाश बागुल.
नाशिक पोलीस आयुक्त साहेब यांनी दिलेल्या आदेशाप्रमाणे वाहन पथकाचे इन्चार्ज मुक्तेश्वर ला लाड व त्यांचे सर्व सहकाऱ्यांनी गुन्हे जे चोरी जातात त्यांचा शोध घेतला असता त्यांना प्रथमतः आरोपी सिद्धांत सपकाळे हा डिटेक्ट झाला होता. त्यानंतर त्यांनी इसम मोईन अन्सारी याला ताब्यात घेतलं होतं. ते हे आरोपी मोपेड आणि मोटरसायकल यांचा रंग बदलून विक्री करत होते. अशा एकूण त्यांनी नऊ गाड्या टू व्हीलर जप्त केलेल्या आहेत. एकूण साडेपाच लाखाचा मुद्देमाल त्यांनी जप्त करण्यात आलेला आहे. आरोपी सध्या तपास पुढे चालू आहे.
सर, हा सर
सराईत गुन्हेगार आहे आणि त्याच्यावरून त्यांनी तपास केलेला आहे.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.